जेव्हा आपण पायलट करतो तेव्हा ती गोष्ट सोपी असते, कारण आपला सगळा फोकस त्या गोष्टीवर असतो, आपली पूर्ण ताकद त्या गोष्टीसाठी लावलेली असते. पण त्या गोष्टीचं जेव्हा आपण सार्वत्रिकरण करायला जातो किंवा मोठ्या मास लेवलवर आपण ती करायला जातो तेव्हा वेगवेगळ्या पातळीच्या अडचणी येतात. तुम्ही पाचवीच्या इयत्तेला हे केलं आणि मग सर्व शाळांसाठी केलं, तर हे करत असताना काही अडचणी आल्यात का, काही चॅलेंजेस आलेत का, आणि ते चॅलेंजेस तुम्ही कशा पद्धतीने ओव्हरकम केले?
येस. तर स्केलचं चॅलेंज तर नक्कीच असतात, कारण की जेव्हा पायलट केलं होतं तेव्हा फक्त 2500 मुलं होते आणि जेव्हा आपण स्केलवर गेलो तेव्हा 16,000 मुलं, 600 शिक्षक. तर स्केलचा चॅलेंज भरपूर होता, कारण की पाचवीचे शिक्षक आमचे होते जवळपास 50 ते 60. त्यांना ट्रेन केला, व्हॉट्सअप ग्रुप बनवला, त्यांच्याशी संपर्क साधला आणि तो सोपा होता. जेव्हा आमच्या स्केलवर हा प्रोसेस गेला तर सुरुवातीला खूप अडचण आली, नंतर सोपं झालं. मी सांगते कसं. सुरुवातीला अडचण अशी आली की इतके शिक्षकांची संपर्क कसं साधायचा आहे किंवा चर्चा कशी करायची आहे की तुम्ही काय करताय, सेल्फी विथ सक्सेस येत आहेत तुमची, अशी येत आहेत, तशी येत आहेत, अडचण कुठे येत आहेत, हे चर्चा होत नव्हती. तर आम्ही काय केलं, आमचे शिक्षण विस्तार अधिकारी आणि APO education जे ट्रायबलमध्ये असतात त्यांना पण वेदची ट्रेनिंग दिली, भविष्यवेधी शिक्षणाची ट्रेनिंग दिली. त्यांना पण समजवलं की ही पद्धत काय आहे आणि शिक्षकांना वर्गात काय करायचं आहे किंवा काय नाही करायचं आहे, ते त्यांना समजून घेतलं की तुम्ही पण बसा ट्रेनिंगमध्ये, सगळ्यांना बसवलं. नंतर काय झालं की हा जे क्लस्टर अधिकारी होते, विस्तार अधिकारी होते, त्यांच्याकडे येत आहेत जवळपास 8 ते 10 शाळा. तर त्यांनी त्यांची त्यांची शाळेला रिझल्ट फॉलोअप केला. रिझल्ट फॉलोअप म्हणजे काय कुठे चालते, जर एखाद्या शिक्षकांना जमत नाही तर कशासाठी जमत नाही, तथ्यसभा घेतली त्यांच्यासोबत. आणि जे काय शिक्षकांना अडचण येत होती, कारण की ही जे पद्धत आहे ते 20-25 वर्षापासून जे त्यांचे एक पर्स्पेक्टिव्ह बनून गेला आहे की आम्हाला शिकवायचं आहे, ते बदलायची गोष्ट फार सोपी नव्हती. तर परत परत प्रत्येक 15 दिवस आम्ही तिठ्ठसभा घेतली विस्तार अधिकाऱ्यांसोबत आणि ही सगळी गोष्टीमध्ये मी बॅकसीटमध्ये होती, कारण की मी जेव्हा समोर आली तर असं वाटते शिक्षकांना की मॅडम बोलतायत त्यामुळे आम्हाला करावं लागेल, ते मला पाहिजे नव्हतं. तर आम्ही शिक्षण विस्तार अधिकारी आणि APOचा वापर केला, त्यांना ही पद्धती समजून घेतली, त्यांनी त्यांची तिठ्ठसभेत ही पद्धती शिक्षकांसोबत डिस्कस केली. म्हणजे कुठेच असं नाही झाला की हेच करायचंय, जर तुम्हाला हे जमत नाही तुम्ही तुमचं प्रमाणे करा आणि आम्हाला परिणाम द्या. हेच होतं आमच्या सुरुवातीपासून पर्स्पेक्टिव्ह, हेच होतं. तर स्केलमध्ये जेव्हा आलो तर सुरुवातीला खूप अडचणी आली, ग्रुप्स कसे बनवायचे, इतके शिक्षक आहे, इतके मुलांवर काम करायचंय. पण एकदा तो सगळ्यांमध्ये बसला की वेद काय आहे, भविष्यवेधी शिक्षण काय आहे, काय पद्धत आहे, काय आपण प्रयत्न करतोय, ते सगळ्यांमध्ये ही गोष्टी जेव्हा सगळ्यांना पटली, I will say 100%, त्यानंतर खूप सोपं झालं आम्हाला. आणि आता म्हणजे 60% केम ऑन इट्स ओन, असे मी म्हणते त्याला स्प्रेड ऑफ फायर, ते आग फैलती है तो उसको ज्यादा एफर्ट नहीं लगाना पड़ता, शुरू में चिंगारी लगा दो, तो वैसी बात हुई प्रोजेक्ट में.